दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिन्नर तालुक्यातील गुळवंच येथील श्री रामचंद्र देवस्थान ट्रस्टच्या इनामगट क्रमांक 1279 या देवस्थानच्या मालकीच्या जमिनीवरून मोठा कायदेशीर वाद निर्माण झालाय. अर्जदार कारभारी सुखदेव सानप यांनी संबंधित जमिनीचा कायदेशीर ताबा मिळावा म्हणून प्रशासनाकडे मागणी केली आहे. या जमिनीवर पूर्वीपासून देवस्थानच्या नावे वहिवाट चालत असून सानप कुटुंबाचे पूर्वज देवस्थानचे पुजारी व पंच होते. 1978 पर्यंत त्यांची नोंद अधिकृत सातबारा उतार्यावर होती. मात्र 2015 साली झालेल्या कथित लिलाव प्रक्रियेद्वारे काही राजकीय प्रभावाखालील आणि स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी बेकायदेशीरपणे ताबा मिळवला. अर्जदार सानप यांच्या म्हणण्यानुसार सदर जमीन ही खाजगी व्यक्तीची नाही तर देवस्थानची इनाम जमीन आहे आणि त्यामुळे कोणत्याही वारसाने वैयक्तिक हक्क म्हणून ताबा मिळवणे कायदेशीरदृष्ट्या अमान्य आहे. या संदर्भात 20 जून 2021 रोजी सुप्रीम कोर्टाच्या गुप्ता बोपन्ना बेंचने दिलेला निर्णय महत्त्वाचा आहे. या निर्णयानुसार देवस्थानच्या इनाम जमिनीवर वैयक्तिक वारसा हक्क लागू होत नाही हे स्पष्टपणे नमूद केलं गेलंय. या पार्श्वभूमीवर अर्जदार सानप यांनी 2011 साली उपविभागीय अधिकारी निफाड आणि तहसीलदार सिन्नर यांच्याकडे अर्ज करून तिमाही वारसा नोंद मिळवण्याची विनंती केली होती. त्यानुसार अधिकाऱ्यांनी तलाठ्याला चौकशीचे आदेश दिले होते आणि चौकशी अहवालही तयार झाला होता. मात्र त्यावर उपविभागीय अधिकाऱ्यांची मंजुरी न घेता मंडळ अधिकाऱ्यांनी 20 एप्रिल 2011 रोजी नोंद प्रमाणित केली. या प्रकरणात अर्जदार कारभारी सानप स्पष्टपणे सांगतात की ही जमीन आमच्या पूर्वजांनी देवासाठी वाहिलेली आहे.
शशिकांत मंगरुळे साहेब यांनी आमचं 2015मध्ये 38352 केस नंबर नावं उडून दिले आणि वडिलांचं नाव उडवलं आणि आम्हाला कंस मारला आणि समोरच्याला 2015मध्ये ताबा दिला. आजपर्यंत ते जमीन करू राहिले आणि मी माझा वहिवाटाचा ताबा असूनही बी मला दिला नाही. आणि तहसीलदार साहेबांनी आमच्या वडिलांचं नाव मयताचं आता ओढलंय, अधिकृत नोंद म्हणून ओढलंय. त्याच्यावर 2016मध्ये शासनाची तंतोतंत उतारा जुळण्याबाबत असं परिपत्रक नोंद आलेली असून तिचा न विचार करता आमचं कुठलाही न करता तुला येईन ते कोर्टात जाय. 8 वर्षे 8 महिने नाव आमचं उतार्याचं गायब केलं. आज मयताचं नाव ओढलेलं आहे आणि आता ताब्यासाठी मी दिनांक 15 ऑगस्टला उपोषणाला बसणार असल्याचा अर्ज दिलेला आहे. त्यांनी मला पत्र दिलंय का परत तेच पत्र उत्तर करून आणि परत ते काय म्हणतात का तू दिवाणीतच जा, तरी मी परत त्याच्या उत्तर केलंय का माहितीच्या अधिकारात जे मला पत्र दिलेलं आहे त्या आधारे तुम्ही चौकशी करून मला माझा ताबा देण्यात यावा आणि माझी वारस नोंद ओढावा.
या प्रकरणात तहसीलदार यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मिळकत ही देवस्थान इनाम वर्ग 3 मधील असल्यामुळे ती कोणत्याही व्यक्तीच्या वैयक्तिक नावावर जाणे कायदेशीर दृष्टिकोनातून चुकीचे आहे.
मौजे गुळवंच येथील गट नंबर 1279 या गटाचा ताबा मला मिळावा असा अर्ज या कार्यालयाकडं कारभारी सुखदेव सानप यांनी केलेला आहे. आता 1279 ही मिळकत जी आहे, ही मिळकत श्रीरामचंद्र संस्थान गुळवंच याच्या व्यवस्थापनाकरता रखमा नामा सानप यांनी साधारणतः 1925मध्ये दिलेली होती. मंदिराच्या व्यवस्थापनाकरता ही मिळकत त्यांनी दिलेली आहे. आणि त्यानंतर मग अर्जदार कारभारी सुखदेव सानप जे आहेत यांचे वडील सुका मुरलीधर सानप यांचं साधारणतः 1977ला पंच म्हणून त्या मिळकतीच्या अधिकाराभिलेखात नाव लागलेलं आहे. आणि तदनंतर सुका मुरलीधर सानप हे मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसांची फेरफार नोंद झालेली होती. तथापि सदरची वारस फेरफार जो आहे तो नियमानुसार न झाल्यामुळं माननीय उपविभागीय अधिकारी निफाड यांच्या आदेशानुसार सदरची वारस नोंद रद्द करण्यात आली. आणि ही वारस नोंद रद्द करण्यात आल्यानंतर अर्जदार जे आहेत यांची नावं गट नंबर 1279च्या सातबारावरून कमी केलेली आहे. तथापि यांची नावं कमी केल्यानंतर सुका मुरलीधर सानप यांचं नाव पूर्ववत होणं आवश्यक होतं सातबारावर. त्यानुसार अर्जदार यांनी आपल्याकडे अर्ज केला तहसील कार्यालयामध्ये आणि या कार्यालयाने त्यांच्या वडिलांचं नाव पूर्ववत करून दिलेलं आहे. तदनंतर गावातले जे काही गावकरी आहेत त्या गावकऱ्यांनी रामचंद्र देवस्थान या नावाने ट्रस्ट माननीय धर्मादाय आयुक्त यांच्याकडं रजिस्टर केलेलं आहे. आणि आज रोजी अर्जदार यांची अशी मागणी आहे की त्या जमिनीचा ताबा जो आहे तो आमच्याकडंच आहे, आम्हाला त्या जमिनीचा ताबा मिळावा, आमच्या ताब्यात ती जमीन द्यावी. तथापि एखाद्या मिळकतीचा ताबा देण्याचा विषय जो आहे, ताबा देण्याचा अधिकार महसूल अधिकारी यांना नाहीत. याबाबत अर्जदार यांना जर स्थापन केलेलं ट्रस्ट मान्य नसेल किंवा त्याबाबत त्यांची काही अडचण असेल, आक्षेप असेल तर त्यांनी धर्मादाय आयुक्तांकडे त्याबाबत दाद मागणं आवश्यक आहे. आणि जर त्या जमिनीचा ताब्याची त्यांची मागणी असेल तर त्याबाबत सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये त्यांनी दाद मागणं आवश्यक आहे.
या संपूर्ण प्रकरणामुळे गुळवंच येथील श्रीरामचंद्र देवस्थानचा ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा धोक्यात आल्याचं चित्र निर्माण झालंय. देवस्थानच्या नावाने नोंद असलेली जमीन पुन्हा ट्रस्टच्या मालकीत येण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेचा आधार घेतला जातोय. आता सर्वांची नजर प्रशासनाच्या पुढील निर्णयाकडे लागली आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.